Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या तुरीच्या दाण्यांची उसळ करणार आहोत. आधी आपल्याला ह्या तुरीच्या शेंगा ज्या आहेत त्या सोलून घ्यायच्या आहेत. हे पहा, याच्यामध्ये खूप छान असे मस्त हिरवेगार दाणे निघतात. तुरीच्या शेंगा सोलून घेताना दाणे सोलून घेतल्यानंतर ते व्यवस्थित बघून घ्या, कारण दाण्यांना कधी कधी बारीक अशी अळी असते आणि काळपट अशा रंगाची बारीक बारीक अंडीसुद्धा चिकटलेली असतात, त्यामुळे दाणे सोलून व्यवस्थित बघून घ्या. बाजारामध्ये आता हिवाळ्याच्या दिवसात भरपूर प्रमाणात तुरीच्या शेंगा आलेल्या असतात. अशा मस्त टपोऱ्या शेंगा असतात आणि त्या सोलून मग त्याची अशी छान मस्त आपल्याला उसळ करता येते. तसेच तुरीच्या दाण्यांची चटणीसुद्धा खूप छान लागते. त्याचासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ही अशी चटपटीत उसळ आपल्याला तयार करायची आहे. ही पोळीबरोबर सुद्धा खूप छान लागते. उसळ करण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला हे वाटण घालायचं आहे. हे वाटण माझ्याकडे नेहमी असं तयारच असतं, कारण ते कधीही जर आपल्याला लागलं तर आपल्याला लगेच पटकन भाजी करता येते. तर वाटणासाठी मी इथे वन फोर्थ कप ओला नारळ, एक कांदा, टोमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये पाणी घालून थोडंसं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता हा मसाला आपण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा आपण तेलामध्ये छान परतून घेऊ तेवढं भाजीला टेस्ट खूप छान लागते. तेल सुटेपर्यंत मसाला आपण आता ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद घालते आणि एक चमचा घाटी मसाला घालते. हा घाटी मसाला घरी केलेला आहे, कारण मी घरी घाटी मसालाच वापरते. तुमच्याकडे जर घाटी मसाला नसेल तर एक चमचा तुम्ही लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धने जिरे पावडर आणि एक टीस्पून गरम मसाला पावडर तुम्ही घालू शकता. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण तर आपण आधी घातलेलंच आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. हा मसाला छान तेलामध्ये पुन्हा परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा छान परतला जातो तेवढं भाजीची टेस्ट खूप छान लागते. तुरीच्या दाण्याचे कटलेटसुद्धा खूप छान लागतात, त्याचीसुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे. आता हे आपण तुरीचे दाणे याच्यामध्ये घालून छान परतून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये छान एकजीव होईपर्यंत परतायचे. आणि आता याच्यावरती आपल्याला एक पाच मिनटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, हे दाणे जे आहेत ते असे पटकन असे मऊ होतात. आता हे छान मऊ झालेले आहेत दाणे. आता थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि ही भाजी जास्त पातळ करायची नाही आहे. थोडीशी अशी लपटपीत करायची आहे.
तर आता याच्यावर आपण पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवलं आहे, झाकण काढून घेऊयात. हे पहा, ही भाजी आता याच्यातलं पाणी आटलेलं आहे आणि थोडीशी ओलसर आहे ही भाजी. एवढ्या प्रमाणातच ही भाजी घट्ट करायची आहे, जास्त घट्टही करायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही, म्हणजे ती तुम्हाला पोळीबरोबर व्यवस्थित खाता येते. तर ही भाजी आपली तयार झालेली आहे. याच्यावरती आपण आता मस्तपैकी अशी छान कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मी आता या भाजीमध्ये मिक्स करून घेते थोडी, म्हणजे कोथिंबीरीचा सुद्धा याच्यामध्ये छान स्वाद लागतो. आता ही भाजी मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. भाजी आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ती आपण सर्व करायची आहे. तर तुम्हाला माझी आजची तुरीच्या दाण्यांची उसळाची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि तुरीच्या दाण्यांच्या चटणीची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.